अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, श्रावण सोमवार हा आता बघता बघता संपत आला आणि श्रावण महिन्याची सुद्धा समाप्ती आलेली आहे. आणि या श्रावण महिन्याची समाप्ती ही सोमवती अमावस्येने म्हणजे शेवटचा श्रावणी सोमवार आहे याने होणार आहे. तर श्रावण सोमवारी राशीनुसार आपल्याला काय उपाय केले पाहिजेत जेणेकरून भगवान शिवशंकर जे आहेत ते आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपल्या सुखसमृद्धीमध्ये वाढ होईल. त्याचबरोबर सोमवती अमावस्येला राशीनुसार आपल्याला काय दान करायला पाहिजे जेणेकरून आपल्या कुंडलीमधील विषयोगसुद्धा दूर होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. बघा, श्रावण सोमवारचे व्रत आणि शिवांची आराधना केल्याने आपल्या जीवनातील अडचणी कमी होतात. त्याचबरोबर राशीनुसार श्रावण महिन्यामधील प्रत्येक सोमवारी काही ना काही उपाय जे आहेत ते आपण करतच आलेलो आहोत, जेणेकरून आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी आपण हे जे काही उपाय आहेत ना ते करत असतो. प्रत्येक श्रावण सोमवारी हे व्रत आपण करतच असतो. शिवभक्तीत शिवभक्त जे आहेत ते भक्तीमध्ये लीन होऊन व्रत धरत असतात. श्रावण सोमवारचे व्रत आणि भगवान शिवांची आराधना केल्याने आपल्या जीवनातील अडचणी कमी होतात. बघा, श्रावण कृष्ण पक्ष अमावस्या ही जरी सोमवारी आली असली तरी त्याचा प्रभाव मंगळवारी सकाळी सहा वाजेपर्यंत असणार आहे. त्यामुळे सूर्योदय हा पहाटे पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी होईल. त्यामुळे उदय तिथी ही अमावस्या जी आहे ती मंगळवारपर्यंत असणार आहे. भाद्रपद कृष्ण पक्ष अमावस्या सोमवारी आहे, परंतु त्याचा प्रभाव जो आहे तो जसं मी तुम्हाला सांगितलं त्याचा प्रभाव मंगळवारी पहाटे पा सहा वाजेपर्यंत राहणार आहे. त्यामुळे सूर्योदय पहाटे पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी होईल. त्यामुळे उदयकालिक तिथीत ही अमावस्या जी आहे ती मंगळवारी देखील येत आहे. त्यामुळे सोमवती आणि भौमवती या अमावस्याचा संयोग होत आहे. तसेच या दिवशी साव शेवटचा श्रावण सोमवार असल्यामुळे या दिवसाचे महत्त्व जे आहे ते अधिकच वाढले गेलेले आहे. जन्मपत्रिकेतील चंद्र कोणत्याही प्रकारे पापाने ग्रस्त असल्यास जर कुंडलीमध्ये विष योग तयार झाला असेल तर या दिवशी भगवान शंकराची उपासना केल्याने प तसे विष योग सारख्या ज्या काही वाईट योगाच्या प्रभावापासून मुक्ती मिळत असते आणि आपल्या मनाला सुद्धा शांती मिळते. असे केल्याने चंद्राच्या शुभ प्रभावामुळे मानसिक स्थिरता प्राप्त होते. या दिवशी स्नान आणि दानाला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे सोमवती अमावस्येच्या दिवशी राशीनुसार तुम्हाला काय दान करणे विशेषतः फायदेशीर आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्याचबरोबर राशीनुसार तुम्हाला श्रावण महिन्याच्या सोमवारी काही उपाय केल्यास तुमच्या ज्या मनोकामना आहेत त्या कशा पूर्ण होऊ शकतील. श्रावण महिन्याच्या श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी मेष ते मीन राशीच्या लोकांनी शिवपिंडीवरती काय अर्पण केले पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. तर पहिली जी रास आहे ती रास म्हणजे मेष रास. मेष राशीच्या या राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी पांढरी वस्त्रे परिधान करून शिवलिंगाला पंचामृताने अभिषेक केला पाहिजे. त्याचबरोबर मेष राशीच्या लोकांनी हरभरा आणि हरभरा डाळीचे दान जे आहे ते केले पाहिजे. पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवलिंगाला गंगाजल अर्पण करावे. असे केल्याने त्यांची आर्थिक स्थिती जी आहे ती सुधारेल. त्याचबरोबर हरभऱ्याची डाळ आणि गाईचे दूध हे जे आहे ते तुम्हाला भगवान शिवशंकरांना अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर पुढची जी रास आहे ती म्हणजे मिथुन. मिथुन राशीच्या लोकांनी जीवनामध्ये सुख आणि संपत्ती टिकवून ठेवण्यासाठी श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवतांडव स्तोत्राचे पठण करावे. त्याचबरोबर भगवान शंकराला चंदनाचे अर्पण करावे आणि लाल मसूर डाळ जी असते त्याचे दान करू शकता. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी तांदूळाचे एकशे आठ दाणे मोजावेत, ते धुवून तुम्हाला शिवलिंगाला अर्पण करायचे आहेत. तसेच तांदळाचा एक सुद्धा दाणा तुम्हाला तुटवू द्यायचा नाही हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. हा उपाय केल्यास तुमच्यावरती भोलेनाथाची कृपा होईल. त्याचबरोबर हरभऱ्याचे दान आणि भगवान शिवशंकराला तुम्हाला शमीपत्र जे आहे ते अर्पण करायचे आहे. पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांनी श्रावण सोमवारी भगवान शिवाचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी शिवपरिवाराची यथायोग्य पूजा करावी. शिवपरिवार म्हणजेच महादेव, पार्वती, कार्तिकेय, गणेश आणि अशोक सुंदरी हा असा भगवान शिवशंकराचा परिवार आहे. त्यांच्या परिवाराची तुम्ही यथायोग्य पूजा करावी. तसेच भगवान भोलेनाथांना तुम्हाला पांढरे चंदन आणि पांढरी फुले जी आहेत ती अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर तुम्ही काय करू शकता की काळे तीन आणि भगवान शिवशंकराला दूध जे आहे ते अर्पण करायचं आहे आणि काळे जी काळे तीळ जे आहेत ते तुम्हाला दान करायचं आहे. त्यानंतरची पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी आपल्या जीवनामधील अडचणी दूर करण्यासाठी श्रावण महिन्यातील सोमवारी भगवान शंकरांना खीर अर्पण करावी. त्याचबरोबर लाल मसूरची डाळ जी असते ती तुम्हाला दान करायची आहे आणि भगवान शिवशंकराला गंगाजलामध्ये लाल चंदन मिसळून अर्पण करावे. त्याचबरोबर पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शंकराला पांढऱ्या फुलांची माळ अर्पण करावी. त्याचबरोबर महामृत्युंजय मंत्राचा यथाशक्ती जप करावा. त्यानंतर तुम्ही काय करू शकता की भगवान शंकरांना पिवळे वस्त्र अर्पण करायचे आहेत आणि हरभऱ्याची डाळ जी असते त्या हरभरा डाळीचे दान तुम्हाला करायचं आहे. पुढची रास आहे वृश्चिक रास. श्रावण महिन्याच्या सोमवारी भोलेनाथांची कृपा प्राप्त करण्यासाठी वृश्चिक राशीच्या लोकांनी शिवचालिसाचे पठण करून ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा.
त्यानंतर तुम्ही आणखीन एक काम करू शकता, ते म्हणजे तुम्हाला गोदान म्हणजेच गाईचे दान करायचे आहे आणि भगवान शंकरांना तीळ आणि गूळ अर्पण करायचे आहे. तुम्ही तुमच्या तुम्हाला जे सोयीस्कर पडेल त्यानुसार तुम्ही करू शकता. पुढची रास आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांनी भोलेनाथांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शिवलिंगाला भांग आणि धतुरा अर्पण करावा. धतुरा म्हणजेच धोत्रा. त्यानंतर तुम्ही भगवान शिवशंकरावरती जलाभिषेक करू शकता आणि तांदूळ, साखर व दूध अर्पण करू शकता. पुढची रास आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांनी श्रावण सोमवारी शिवलिंगावरती जलाभिषेक करून गोमातेची सेवा केली तरी सुद्धा चालते. त्यानंतर तुम्हाला भगवान शिवशंकरांना पिवळे वस्त्र आणि पिवळी फुले जी आहेत ती अर्पण करायची आहेत. त्यानंतरची पुढची रास जी आहे ती म्हणजे कुंभ रास. श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शिवांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला शिवलिंगावरती बेलपत्र, हिरवे मूग आणि भांग अर्पण करावे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर तुम्ही काय करू शकता की भगवान शिवशंकराला दूध अर्पण करायचे आहे आणि तांदूळ जे आहे ते तांदळाचे तुम्हाला दान करायचे आहे. पुढची रास आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी भगवान शिवाला कच्च्या दुधाचा अभिषेक जो आहे तो तुम्हाला करायचा आहे आणि शिवचालिसाचे पठण करणे हे अत्यंत शुभ राहील. त्यानंतर तुम्ही भगवान शिवशंकराला अत्तरसुद्धा अर्पण करू शकता आणि गव्हाचे जे दान आहे ते तुम्ही दान करू शकता. बघा, सोमवार आणि मंगळवारी येणारी अमावस्या तिथी ही असल्यामुळे या दिवशी भगवान शंकराचा रुद्र अवतार तसेच हनुमानाची देखील पूजा केली जाते. असे केल्याने आपल्या जीवनातील समस्यांपासून मुक्ती मिळते आणि जीवनामध्ये आनंद वाढतो असे म्हटले जाते. या दिवशी गंगा स्नानालाही विशेष महत्त्व असल्याचे सांगितले जाते. तसेच या दिवशी पितरांना सुद्धा दान आणि भगवान शंकराची पूजा केल्याने कर्जातून मुक्ती मिळते आणि समस्या दूर होतात असे मानले जाते. विष्णू पुराणानुसार मंगळवारच्या अमावस्येला उपवास केल्याने केवळ श्री हनुमानांचाच आशीर्वाद मिळत नाही, तर ग्रहांमध्ये सूर्य, पंचतत्वांमध्ये अग्नी, इंद्र, रुद्र, अश्विनी कुमार यांचाही आपल्याला आशीर्वाद मिळतो. मंगळवारच्या अमावस्येला भगवान हनुमानाची पूजा करण्यासोबतच ऋणमुक्ती मंत्र मंगलाचे पठण आणि मंगल मंत्राचा जप केल्याने कर्जमुक्ती होते आणि वरदान वाढते. त्याचबरोबर वैवाहिक जीवन यशस्वी होते, शारीरिक क्षमता वाढते, आपल्या घरामध्ये जी काही संकटे आली असतील, अडचणी आली असतील ती दूर होण्यास मदत होते असे मानले जाते. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.